नमस्कार. अ, माननीय निलेशजी राणे साहेबांच्या दोन हजार चोवीस सतरा मार्च या वाढदिवसाला मी अ, सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद आणि त्यांना शुभेच्छा देतो आहे. कारण अ, धन्यवाद अशासाठी म्हणतो आहे की त्यांनी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते घडवलेत आणि दोन हजार नऊ मला वाटतं दोन हजार पाच अशा दरम्यान माझी त्यांची ओळख झाली आणि या कालावधीपासून आजपर्यंत टोटली पंधरा ते वीस वर्ष आम्ही एकत्रित काम करतो आहे आणि पुढेसुद्धा आम्ही एकत्रित असंच काम करत राहणार आहोत. तर निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा म्हणजे दरवर्षी म्हणजे अनेक वर्ष माझ्या व माझ्या सगळ्या मित्रमंडळींकडनं संपूर्ण कोकणातनं अनेक मोठे मोठे संकल्प आणि कार्यक्रम आम्ही आजपर्यंत इतिहास घडवलेला आहे. तर मला असं वाटतंय की ह्या वर्षी आचारसंहितेचं सावट असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर सामाजिक किंवा राजकीय कार्यक्रम आम्ही घेऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं ते दुःख झालेलं आहे. परंतु वाढदिवस म्हटल्यानंतर छोटे मोठे कार्यक्रम हे आमचे चालूच आहेत. निलेशजी राणे साहेबांबद्दल बोलण्याएवढं मी मोठं नाही, परंतु त्यांनी जे काय आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जे स्पष्ट वक्ता म्हणून जे कार्य केलं आहे त्यामुळे कोकणी जनता त्यांना त्या माध्यमातून ओळखते आणि आज त्यांच्या वाढदिवसाला मी जेवढ्या शुभेच्छा देईन तेवढ्या कमी आहेत, कारण माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांनी घडवायचा प्रयत्न केला. मला वाटतं दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस या अखंड कालावधीमध्ये त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते मला वाटतं आजही त्यांच्यासोबतच आहेत आणि या संपूर्ण कालावधीमध्ये पंधरा वर्षामध्ये वीस वर्षामध्ये जेवढी जुनी लोकं आहेत त्यांना ते विसरलेले नाहीत. मला वाटतं मंदार नार्वेकरसारखी एक दोन हजार नऊची जी फळीतली माणसं आहेत, एक व्यक्तीचं नाव घेतो, अशी असंख्य व्यक्तींना त्यांनी घडवलं. आजही ते दौऱ्यात असताना दोन हजार नऊमधला माझा बाबा कणकवलीतला कार्यकर्ता कुठे आहे, वैभववाडीतला कार्यकर्ता कुठे आहे किंवा दोडामार्गचा कार्यकर्ता प्रेमानंद देसाईसारखा कुठे आहे, ते आजही चौकशी करतायत. मला वाटत नाही असा नेतृत्व होऊ शकत नाही, कारण अशा प्रकारचं नेतृत्व आणि दातृत्व त्याचं एक उदाहरण आगळ वेगळं म्हणजे निलेशजी राणे साहेब आहे. हां, दोन हजार नऊच्या दरम्यान लोकसभा इलेक्शन लागायच्या अगोदर माझी रमाकांत सावंत, त्यावेळीचे सिंचन महामंडळाचे अध्यक्ष होते कोकण, त्यांनी माझी ओळख करून दिली होती आणि त्या ओळखीत मी खूप तरुण होतो, मला वाटतं अठरा एकोणीस वर्षाचा होतो आणि ते मला वाटतं काहीतरी चोवीस पंचवीस वर्षाचे होते. या तरुणाईमध्ये त्यांनी जी ओळख करून दिली त्या ओळखीचा मला वाटतं आजही मी त्यांचा मित्र भाऊ अशा स्वरूपामध्ये त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. निलेशजी राणे साहेबांचा स्वभाव हा काही जणांना बऱ्यापैकी पटत नाही आणि त्यांचं स्पष्ट वक्तृत्व काही जणांना पटत नाही, पण कालावधीनंतर कालांतरानंतर अनेक कोकणी जनतेला समजायला लागलं की हा व्यक्ती जो मनामध्ये आहे ते ओटावरती आहे, असं लपवून ठेवण्यासारखं काही नाही आहे. त्यामुळे माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीचं मी संयमी नेतृत्व असल्यामुळे शांतता मला ही खूप आवडते आणि अशा स्वरूपात निलेशजी राणे साहेबांबरोबर अशा प्रकारचा व्यक्ती कसा टिकू शकतो हे वेगळं उदाहरण या समाजाने पाहिलेलं आहे. आणि माझ्या स्वभावातील काही अवशेष केव्हा तरी मस्करीत ते बसल्यानंतर म्हणतात की विशाल, तुझ्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात खूप जमीन आसमानाचा फरक आहे, परंतु संयमी नेतृत्व, संयमी स्वभाव ठेवला तर काहीतरी चांगलं घडतं, हे आजपर्यंतचा इतिहास आहे आणि तुझ्याकडनं काहीतरी घेण्यासारखं मला मिळतंय. तर मी म्हणतो की साहेबांमुळे आम्ही सुद्धा अनेक कार्यकर्ते घडलो, तर त्यांच्या अनेक गोष्टींमुळे आम्हाला आयुष्यामध्ये सकारात्मक चांगल्या फायदासुद्धा झालेला आहे. दोन हजार नऊला माझं वय मला वाटतं एकोणीस वीस असंच माझं वय होतं, म्हणजे मी एकदम तरुण होतो. त्या कालावधीमध्ये प्रचार म्हणजे गाव टू गाव फिरणे आणि लोकांमध्ये प्रसार प्रसार प्रसारमाध्यमांमध्ये म्हणा किंवा घर टू घर जाणे याच्यावर आमचा भर होता. आणि त्यावेळी जिल्हा परिषद वाईज आम्ही कार्य करत होतो. तिथेच आमची ती दोस्ती आणि ओळख तिथे जमून गेली आणि आम्ही कार्याला सुरुवात केली. जे सत्य आहे, जे आहे मनामध्ये ते ओपन राहिलेलं खूप चांगलं असतं, कारण मनामध्ये एक असतं राजकारणी लोकांच्या आणि करतात दुसरंच. ते असं न करता लोकांना त्याचा फायदा कसा होईल, आपल्या समाजाला कसा फायदा होईल, हे त्यांचा जो स्वभाव आहे हा योग्यच आहे. आणि तशा प्रमाणामध्ये ते व्यवस्थित जर सिस्टमॅटिक जर त्यांचा हा स्वभाव असाच राहिला व्यवस्थित, तर ते मला वाटतं कालचं सुद्धा एक चिपळूणचं उदाहरण पाहिल्यानंतर भास्कर जाधव यांच्यावर त्यांनी आगपाखड केली. कालांतरानंतर त्यांनी आपल्या स्वभावामध्ये त्यांनी जुनी आठवण सांगितली की भास्कर जाधव यांना मी काका मानत होतो आणि त्यांनी जर स्वभाव आपला बदलला तर आम्ही आमचा स्वभाव बदलू. मला असं वाटतं की त्यांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा निलेशजी राणे साहेबांनी जी काय भूमिका त्या दिवशी पुन्हा व्यक्त केली ती माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आवडली आणि असंख्य कोकणी जनतेला तशा प्रकारचा स्वभाव साहेबांचा खरोखरच आवडला. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये प्रसंग असा होता की सगळे पक्ष एकत्र होता आणि राणे साहेबांचे मुलगे आणि एक तरुण उमदं नेतृत्व म्हणून निलेशजी राणे साहेब खासदार झाले होते आणि त्या ठिकाणी निलेश साहेबांचा उदो उदो पाच वर्ष लोक करत होती. कालांतराने दोन हजार चौदामध्ये त्यांचा पराभव झाला. जी उदो उदो करणारी लोकं होती त्याच्यातले पन्नास टक्के लोकं पाडण्यासाठी सुद्धा तशीच सक्षम होती. मला असं सांगावं असं वाटतं की त्याच्यानंतर जेव्हा पराभव झाला त्यावेळी मन खच्चीकरण झालं. ज्यावेळी माणसाचं खच्चीकरण होतं, राजकारणामध्ये माणूस संपलो आपण असं वाटतंय, त्यावेळी माणूस राजकारणात परत यायचा प्र प्रयत्न करत नव्हता. तर त्या प्रमाणामध्ये निलेशजी राणे साहेबांचं मन खच्चीकरणची मी स्वतःच्या डोळ्यांनी दोन हजार चौदामध्ये पाहिलेलं आहे. निलेशजी राणे साहेबांच्या स्वभावामध्ये खूप प्रचंड बदल दोन हजार चौदामध्ये झालेला होता, परंतु त्यांच्या त्या बदलामध्ये त्यांना शांत करण्याचा माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याचा छोटासा वाटा आहे. आणि त्या ठिकाणी निलेश साहेबांच्या स्वभावामध्ये मला वाटतं दोन हजार चौदापासून आज दोन हजार चोवीसपर्यंत अखंड दहा वर्षामध्ये आम्ही चांगले चांगले प्रोग्रॅम, प्रकल्प, सत्ता नसताना कोणती जिल्हा परिषद, पंचायत समिती ग्रामपंचायत, आमदार, खासदार इथे संपूर्ण शिवसेनेचं, जुन्या शिवसेनेचं होतं, उद्धव ठाकरेंचं होतं. तर त्या ठिकाणी एवढं असताना सुद्धा आम्ही संगा सगळ्यांना अंगावर घेऊन सुद्धा तळागाळातील लोकांसाठी वेगळे वेगळे उपक्रम घ्यायचा आम्ही संकल्प केला आणि तो सत्यात आणून दाखवला. आणि आज आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये असल्यानंतर सत्ता ही आल्यानंतर अनेक असंख्य लोक येतात हे आम्ही डोळ्याने पाहतोय, पण अडचणीला ज्यावेळी कोण नसताना जो जातो तो खरा मित्र, त्यापैकी आम्ही सगळे लोक त्यांच्यासोबत राहिलो. मला असं वाटतंय विशाल परब यांची ओळख ही निलेशजी राणे साहेबांकडनं झाली. आज भारतीय जनता पक्षांमुळे आज आज आपली जिल्हा नाही, महाराष्ट्रात, देशात आपली ओळख होत चालली. आणि या संपूर्ण मागच्या वर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने शिवगर्जना नाटकासारखं एक नाटक सर्वसामान्य जनतेला एक दाखवायचा मी प्रयत्न केला. आणि हा प्रयत्न असा झाला की प्रत्येक घर टू घर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे आमच्या या कोकणी जनतेने डोळ्यासमोर ठेवून पाहिलेलं होतं. आणि मला असं वाटतं तीन चार लाख लोकांनी तो कार्यक्रम पाहिला आणि आजही मला असं वाटतं की घर टू घर शिवगर्जना नाटकाचे स्टिकर लावलेले आहेत. बघा, परमेश्वराच्या आणि माझ्या संपूर्ण कोकणी जनताच्या जनतेच्या मनात जे काय असेल की विशाल परबला काय घडवायचं ती जनता आणि आमचे वरिष्ठ भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते ठरवतील तसं मी कार्य करणार आणि नक्कीच लवकरात लवकर जे त्यांच्या मनात आहे ते तसं चांगलं काय आहे ते घडणार. माझ्याकडनं जेवढं प्रयत्न असेल युवकांना आणि तरुण मंडळींना सांगायचा की आज इथे चेहरा बदलण्याची गरज आहे आणि या ठिकाणी आमदार म्हणून निलेशजी राणे साहेबांना आपणाला विधानसभेत पाठवायचं आहे. लागेल तेवढी मदत, लागेल तेवढी सगळ्या प्रकारची ताकद ही मी त्यांच्यासोबत राहून त्यांना लागेल तेवढी मदत करण्याची माझी एक आशा आहे आणि ती मी पूर्ण करणार आहे. माझ्याकडनं जेवढी ताकद जमेल, जेवढी मेहनत करून मला त्यांना मदत करायला मिळेल ती माणगाव खोऱ्यासारख्या पंधरा हजार वीस हजार वोटिंगचं विभाग हा माझा आहे आणि त्या विभागामधनं मी जास्तीत जास्त कुडाळ मालवणमध्ये किती मदत करू शकतो तेवढी मी नक्कीच त्यांना मदत करणार आहे. एकदम परफेक्ट आणि बरोबर प्रश्न आहे की हा निलेशजी राणे साहेबांचा आणि विशाल परबचं अतूट नातं गेले पंधरा वीस वर्षाचं कसं तुटेल, असं काही जास्त नाही, एक दोन तीन विघ्न संतोषी लोकांनी प्रयत्न केला. पण मी उलट परमेश्वराला असं आवाहन करतो की अशा या ज्यांना दुर्बुद्धी सुचते, ज्या लोकांनी आमच्या दोघांमध्ये जी कलुषित वातावरण करण्याचं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून प्रयत्न केले ते त्यांना चांगली बुद्धी देवो, परमेश्वर पाटेकर उपरलकर त्यांना चांगली बुद्धी देवो एवढी मी अपेक्षा बाळगतो. कारण निलेशजी राणे साहेबांचं आणि माझं आजपर्यंत केव्हाही वाईट संबंध झाले नाहीत आणि होणारही नाहीत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मला असं वाटतंय की ही दोस्ती केव्हाही तुटायची नाही, मरेपर्यंत आपली दोस्ती तशीच राहील. आणि लोकसभेच्या इलेक्शननंतर विधानसभा लागतील, मी त्यांना जेवढी जमेल तेवढी मदत माझ्या पद्धतीने करणार आहे. आणि संपूर्ण कुडाळ मालवणमध्ये जेवढी ताकद त्यांना विशाल परबकडनं जेवढी मदत किंवा मी माझ्या मित्रमंडळींकडनं मिळेल तेवढी मी भरघोस त्यांना मदत करून नक्कीच त्यांना निवडून आण आणण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन हजार नऊपासून आज दोन हजार चोवीसपर्यंत गुरुपौर्णिमेच्या दिवशी निलेशजी राणे साहेबांचा फोन झाला नाही असं एकदाही झालं नाही आणि मला वाटतं ते अखंडित राहिलं आणि कायमस्वरूपी राहिलं. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा राणे साहेबांनी, निलेशजी राणे साहेबांचं माझं फोनवर बोलणं झालं, त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि आमचा संपूर्ण टोटल आशीर्वाद त्यांनी मी आम्हाला सुपूर्त केलेला होता. मला असं वाटतं की निलेशजी राणे साहेबांना जर तुम्ही हाच प्रश्न विचारला तर निलेशजी राणे साहेब सांगतील की विशाल परब हा कोणतरी घडणार आणि त्याच्या घडवण्यामागे आमची थोडीफार ताकद असणार हे स्वतः साहेब बोलतील आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना त्यांनी घडवून दाखवलेला आहे. त्यामुळे ते काय घडवणार असा विषयच नाही, ते शंभर टक्के घडवणार. पण जसं बघा, दोन गोष्टी आहेत. एक, राजकारणात निलेशजी राणे साहेबांनी ताकद दिली, भारतीय जनता पक्षाने ताकद दिली आणि तसंच घरातनं माझ्या मिसेसने मला ताकद दिली. कारण दोन हात जर असले एकत्र तरच टाळी वाजू शकते. त्यामुळे घरगुती वातावरणातच मला प्रचंड ताकद माझ्या मिसेसकडनं मिळाली आणि राजकीय निलेशजी राणे साहेबांकडनं मिळाली. त्यामुळे मला वाटतं दोन हजार चोवीसमध्येच काहीतरी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात कुठेतरी विशाल परब नक्कीच दिसेल. कोणाबद्दल कमी जास्त सांगण्यापेक्षा निलेशजी राणे साहेबांबरोबर माझी जी काय रिलेशन आहेत, काही दोस्ती आहेत, ती मला वाटतं त्यांच्यासोबत जेव्हा मी आम्ही चर्चेला बसतो, दोन दोन तीन तीन तास आम्ही एक मित्र भाऊ म्हणून जेव्हा चर्चा करतो त्यावेळी जी आगळी वेगळी एक तिसरी चौथीतला मित्र असतो तसं त्यांची आमची एक चर्चा चालू असते आणि ती मला वाटतं त्यावेळी दोन ते तीन चहा पिऊन झाले तरी ती चर्चा आमची संध्याकाळपर्यंत संपत नाही, अशा प्रकारची आमची दोस्तीची चर्चा असते. एकदम पक्का आहे. पण आमचं निलेशजी राणे साहेबांचं कायम बोलणं असतं की लोकसभेसाठी त्यांना पहिल्यापासूनच त्यांनी मला वाटतं दोन हजार एकोणीसलाच जाहीर केलं आहे की मी विधानसभा कुडाळ मालवणच लढवणार आहे आणि त्यांना त्यांनी तशी तयारी केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं त्यांनी केलेला निश्चय हा मला योग्य वाटतो. लोकसभा ही त्यांची इच्छा नाही आहे, त्यांना विधानसभा हा त्यांचा प्रामुख्याने इच्छा आहे. निलेशजी राणे साहेबांची ताकद ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी असते. श्रीदेव उपरलकर आणि पाटेकर देवाकडे मी आणि आमच्या स्वामी समर्थांकडे मी आराधना आणि वंदन करतो की निलेशजी राणे साहेबांना दीर्घायुष्य लाभो, अ, माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला त्यांनी अ, मोठं होण्यासाठी खूप ताकद लावली, मेहनत घेतली आणि आशीर्वाद दिला. तर अ, त्यांच्या या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही सगळे लोक ऋणी आहोत आणि त्यांना दीर्घायुष्य लागून पुढील त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावं एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना. अ, आता शेवट कोण घडणं हे त्यांच्या अ, म- काय म्हणतात ते त्यांच्या नशिबाचा अ, हा टाईम पिरियड असतो. पण ते आमदार होण्यासाठी अ, ते त्यांना जेवढी लागेल तेवढी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची त्यांना नक्कीच मदत असेल. अ, निलेशजी राणे साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा आणि त्यांच्या मनातील प्रत्येक इच्छा आयुष्यातील पूर्ण व्हावं एवढीच मी अ, स्वामी समर्थांकडे आराधना आणि वंदन करतो.